आपल्या लग्नासाठी प्रत्येक व्यक्ती खूप जास्त उत्साही असते. यावेळी नववधू आणि नवरदेवाचा आनंद गगनात मावेनासा होतो, कारण यानंतर त्यांच्या नवीन आयुष्याची सुरुवात होणार असते. पण एका दाम्पत्याच्या आयुष्यात काही वेगळंच लिहिलं होतं. कोणीही विचार नव्हता केला असा प्रसंग घडला, कारण लग्नात नवरदेवाचा मृत्यू झाला. लग्नात कोणी जेवण जेवत होतं तर कोणी नाचत होतं तर कुठे गप्पा गोष्टी सुरू होत्या. पण हे सगळं वातावरण क्षणात बदललं, कारण अचानक नवरदेवाला हृदयविकाराच्या झटक्याने निधन झालं. नुकतेच दोन व्हिडिओ सोशल मीडियावर मोठ्या प्रमाणात व्हायरल होत आहे. त्यापैकी एक भारतातील आहे आणि दुसरा पाकिस्तानचा. दोन्ही प्रकरणांमध्ये हृदयविकाराच्या झटक्याने व्यक्तीचा मृत्यू होतो. पाकिस्तानचा जो व्हिडिओ व्हायरल होत आहे तो सियालकोटमधील एका लग्नाचा असल्याचे सांगण्यात येत आहे. माहितीनुसार हा व्हिडिओ सियालकोटच्या डस्का तहसीलचा आहे. या व्हिडिओमध्ये वधू आणि वर सोफ्यावर बसलेले दिसत आहेत. त्यांच्या आजूबाजूला कुटुंबीयही बसलेले दिसत आहेत. आनंदी वातावरण आहे आणि सर्वजण हसत आहेत. अचानक त्यांच्या आनंदाचे दुःखात रूपांतर होते.